नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या कल्याणीनगर परिसरामध्ये घडलेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाला जामीन देत असताना काही त्रुटी राहिल्याचा अहवाल महिला व बालविकास विभागाच्या चौकशी समितीने दिल्यानंतर आता बाल न्याय हक्क मंडळाला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. पुण्यातील कल्याणीनगर परिसरात एकोणीस मे रोजी ब्रह्मा रियालिटीचे संचालक विशाल अग्रवाल यांचा अल्पवयीन मुलगा वेदांत अग्रवाल मद्यधुंद अवस्थेत भरधाव वेगात पोर्शे कार चालवत होता. या पोर्शे कारनं दुचाकीला धडक दिली आणि दोन I T engineers असणाऱ्या तरुण तरुणींचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर वेदांतला पोलिसांनी ताब्यात घेतलं, मात्र त्यानंतर त्याला बालन्याय मंडळात हजर करण्यात आलं असताना अपघातावर तीनशे शब्दांचा निबंध लिहिणे, वाहतूक पोलिसांबरोबर पंधरा दिवस वाहतुकीचं नियोजन करणे व मद्य सोडवण्यासाठी मदत होईल अशा डॉक्टरांकडून उपचार घ्यावेत या अटींवर जामीन मंजूर करण्यात आला होता. मात्र हा जामीन मंजूर करत असताना निकषांचं पालन केलं की नाही हे तपासण्यासाठी महिला व बालविकास विभागाने बावीस मे रोजी पाच सदस्यांची समिती स्थापन केली होती. या समितीचा नुकताच अहवाल प्राप्त झाला असून या अहवालानुसार बाल न्याय मंडळाच्या सदस्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. पुढील चार ते पाच दिवसात बाल न्याय हक्क मंडळाच्या सदस्यांना आपलं म्हणणं मांडावं लागणार आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.